Pune mumbai जुन्या महामार्गावर खंडाळ्यामध्ये भीषण अपघात झालाय. कंटेनर पलटी झाला, त्याच्यामुळे 4 जण गंभीर जखमी झालेत. ही दृश्य आपण बघतोय. जुन्या pune mumbai महामार्गावर खंडाळा इथे एक कंटेनर पलटी झालाय आणि एक कार आणि एका दुचाकीला सुद्धा त्यानं धडक दिली आहे. या धडकेमध्ये 2 महिला, मुलगी आणि पुरुष असे एकूण 4 जण जखमी झालेत. या अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झालाय. कंटेनर चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाल्याचं बोललं जात आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. सागर, सध्या घटनास्थळावर काय परिस्थिती आहे, वाहतुकीवर त्याचा परिणाम झालाय का?
नक्कीच रिद्धी, या ठिकाणी जुना pune mumbai जो महामार्ग आहे, जो खंडाळा लोणावळ्यातून जातो, त्याच मार्गावरती PTL जवळ हा कंटेनर पलटी झाल्याचं कळून येत आहे. कंटेनर पलटी झाल्यानंतर त्यानंतर एक कार आणि त्या दुचाकीचा धडक झाली त्या ठिकाणी आणि याच धडकेमध्ये 2 महिला असतील, एक मुलगी आणि एक पुरुष असे 4 जण जखमी झाले आहेत. मात्र यामध्ये सुदैवाने जो टू व्हीलर चालक आहे दुचाकीस्वार, तो वाचलेला आहे. त्यातच अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला. मात्र pune mumbai राष्ट्रीय महामार्गावरून शहरात प्रवेश करण्यास जड आणि अवजड वाहनांना बंदी असताना देखील सर्रासपणे ही वाहतूक सुरू असल्याने अनेकदा अपघात झालेले आहेत, अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. मात्र त्यामुळेच आता पोलिसांनी याबाबत ठोस अशी भूमिका घ्यावी आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे लोणावळेकर नागरिक आता विनंती देखील करू लागले आहेत.
जी सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.